राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोडतोड करून चिन्हासह अनेक ज्येष्ठ नेते आणि आमदारांना सोबत घेऊन अजित पवार महायुतीत सामील झाले. मात्र आता महायुतीतच अजितदादांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार दिला जात आहे. जागा वाटपात अजित पवार यांच्या वाटेला अवघ्या पाच लोकसभा देण्यात आला, मात्र त्यातही तीन उमेदवार मित्र पक्षाकडून आयात करून घेण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढावली आहे. अवघ्या दोनच जागांवर स्वतःच्या पक्षाचे उमेदवार त्यांना देता आले आहेत. बारामती, रायगड, उस्मानाबाद, शिरूर आणि परभणी या पाच जागा अजित पवार गटाच्या वाट्याला आल्या. बारामतीतून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक रिंगणात आहेत, तर रायगडमधून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे निवडणूक लढवत आहेत. हे दोनच मूळ अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. उस्मानाबाद मतदारसंघात भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना पक्षात प्रवेश देऊन अजित पवार गटाने उमेदवारी दिलीय. तर शिरूरमध्ये शिंदेसेनेचे आढळराव पाटील यांना पक्षात घेत उमेदवारी दिली. परभणी मतदारसंघ मित्र पक्षाला सोडावा लागला. तेथून महायुतीचे समर्थक राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर रिंगणात आहेत.